नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतोय खमण ढोकला. ढोकला बनवण्यासाठी आपण इथे एका बाउलमध्ये एक ग्लास पाणी घेतले, त्यामध्ये एक चमचा सायट्रिक ॲसिड टाकले, त्यानंतर चवीप्रमाणे एक चमचा मीठ घेतले आणि यातच आपण चार चमचे साखर टाकून घेतोय. आपण हे सगळे आपल्या पोहे खायच्या रेग्युलर चमच्याने मोजून घेतोय. त्यामध्ये आता एक पळी तेल टाकून घेतले. आता आपण हे छान मिक्स करणे मिक्स करून घ्यायचं आहे. आपली साखर आणि लिंबू पावडर छान मिक्स झाली पाहिजे. आता इथे आपलं मिक्स झालं, यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेतोय. बेसन पीठ हे सगळं एकाच वेळेस नाही टाकायचे, ते थोडं थोडं अंदाजाने मिक्स करून टाकायचे. आता मी इथे थोडं पीठ घेऊन मिक्स केले. आपल्या अंदाजाने आपण यामध्ये पीठ वाढवायचे. ढोकळ्याचं पीठ हे खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नसावं, ते एक फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये असते. आता इथे मी अजून एक चमचा पीठ टाकून ते फेटून घेते. आपण हे पीठ एकाच दिशेने फेटायचे आणि छान गुठळ्या राहणार नाही या पद्धतीने फेटून घ्यायचे. यामध्ये तुम्ही हवा असेल तर मिरचीचा ठेचाही टाकू शकता. मी इथे कुठले कुठलाही ठेचा किंवा हळद टाकलेली नाहीये. बिना हळदीचाच हा ढोकळा बनवला तरीही याचा कलर खूप छान आला आहे. आता आपण हे मिश्रण दोन ते चार मिनिटे छान फेटून घ्यायचे. एकाच दिशेने हे आपल्याला छान हलवायचे आणि आपण जेवढे स्पीडने हलवतोय तेवढं पीठ छान फे फेटल्या जातंय. आता यामध्ये आपण एक चमचा सोडा घालून घेतोय. हा आपला घरचा खायचा सोडा आहे साधा. सोडा टाकला की आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे छान मिक्स करायचे, खालीपर्यंत आपला सोडा गेला पाहिजे पिठात. हे छान फेटून झालं की आपण याला ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये ओतून घेतोय. आता इथे मी तेलाने ग्रीस केलेलं केकचं भांडं होतं, त्यामध्ये हे सगळे पीठ टाकून घेते. ज्यावेळेस आपण बेसन पीठ कालवतोय त्याच्या आधीच आपल्याला इथे स्टीमर लावून ठेवायचा असतो. आता हे पीठ मी भांड्यामध्ये ओतून घेतल्यावर भांडं दोनदा टॅप करून घेते, त्यामुळे मध्ये कुठे बबल असेल तर ते निघून जातील. आता मी हे भांडं स्टीमरला लावून घेते. इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपण एक जाळी ठेवतो, त्यावर हे भांडं लावून ठेवायचे. आता याला झाकण ठेवून आपण वीस मिनिटे छान वाफवून घ्यायचे. वीस मिनिट किंवा पंधरा मिनिटांच्या आधी ढोकळ्याचं झाकण काढायचं नाही, त्यामुळे आपला फुगलेला ढोकळा खाली बसू शकतो. आता इथे वीस मिनिटे झाले आहेत. आपला ढोकळा छान शिजला आहे की नाही आपण बघून घेतलोय. चाकू घालून मी सेंटरला ढोकळा चेक केला आहे. आपला चाकू पूर्ण प्लेन क्लीन आलेला आहे, म्हणजे आपला ढोकळा छान शिजला आहे. आणि आपण आपल्या ढोकळ्याने जो डबा आहे केकचा त्याचा कडाच छान सोडलेला आहेत, म्हणजे ढोकळा छान शिजला आहे हे कळतं यातून. आता आपण हे जरा थंड व्हायला ठेवूया आणि तोपर्यंत ढोकळ्याची जी फोडणी असते ती बनवून घेऊयात. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले. त्यामध्ये आपण मोठे दोन चमचे मोहरी टाकून घेऊयात. ढोकळ्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता जास्त टाकायचा असतो.
इथे भरपूर कढीपत्ता टाकून घेतले आणि मी उभ्या कापून घेतलेल्या मिरच्या घातल्या आहेत. आपण यात छोट्या बारीक कापलेल्या मिरच्या पण घालू शकतोय. ही फोडणी छान परतली की यामध्ये आपण थोडंसं पाणी घालतोय. साधारण एक छोटी वाटी पाणी आपण यात घातलंय. यातच आपल्याला थोडी साखर टाकायची चवीनुसार. आणि हे आता फोडणी छान शिजू द्यायची. तोपर्यंत आपण आपला ढोकळा गार झालाय की नाही बघूयात. आपला ढोकळा खूप छान स्पंजी झालाय. आता तो छान कापून घेऊयात. ढोकळा पूर्ण थंड झाल्यावरच कापायचा. जर तो गरम असताना कापला तर त्याचे तुकडे होतात आणि तो चिकटतो. आपला ढोकळा खायला मोकळा होत नाही. आता इथे माझा ढोकळा पूर्ण थंड झाला आहे, त्यामुळे तो चाकूला थोडा पण चिटकत नाहीये. असंच आपण छान ढोकळा कापून घेतला की यावर फोडणी टाकून घेऊयात. पूर्ण ढोकळा मी इथे एकसारखा कापून घेतेय. यावर आपण फोडणी टाकणार आहोत. आपली फोडणी तोपर्यंत छान उकळत आहे. आपण त्यामध्ये साखर टाकली होती ती त्या फोडणीमध्ये छान मिक्स होईल, म्हणजे साखरेचे दाणे कुठे मध्ये राहणार नाही. आता एकदा आपण ढोकळा चेक करून घेऊ. आपला ढोकळा छान स्पंजी झाला आहे. आता आपण इथे फोडणी ओतून घेऊयात. माझ्याकडून इथे थोडीशी मोहरी कमी पडली असल्यामुळे मी यावर डबल फोडणी देत आहे, पण ती क्लिप माझ्याकडनं काढायची टा राहून गेली. मी परत फोडणी कमी पडलेली टाकली येते आणि त्यावेळेस मिरच्या बारीक कापल्यात. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.